वेद मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील बुद्ध वंदना संघ, सुगंधकुटी बुद्ध विहार, जगतकर गल्ली, भीमनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे एक तास बुद्ध विहारासाठी या अभियानाअंतर्गत बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जतीन सुधाकर जगतकर यांच्या परिवाराच्या वतीने बुद्ध पूजा करण्यात आली. तसेच त्रिशरण पंचशील ग्रहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित धम्म उपासक व उपासिका यांना मार्गदर्शन करताना पूज्य भंते पयाती म्हणाले की, बौद्ध धम्माच्या प्रचार व प्रसारासाठी बौद्ध विहारात सतत कार्यक्रमाचे आयोजन करणे आवश्यक असून बौद्ध तत्त्वज्ञानाची समाजाला खऱ्या अर्थाने गरज असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले आहे. तसेच RHTC news चॅनलचे मुख्य संपादक तथा बीड जिल्हा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले की, तरुण कार्यकर्त्यांनी निळ्या ध्वजाचे पावित्र्य ठेवून जयंतीच्या वेळी डिजिटल बॅनरवर महापुरुषांच्या बरोबरीने राजकारणातील नेत्यांचे फोटो लावण्यात येऊ नये. तसेच राजकारण हे सगळ्यांचेच करिअरचे साधन होऊ शकत नाही, त्यामुळे तरुणांनी उद्योग व्यवसायाकडे वळणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले आहे. पाहूया.
या ठिकाणी सर्वप्रथम मी या भागातील रहिवाशांचे मनापासून खूप खूप अभिनंदन आणि आभार करू इच्छितो, कारण हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थाने हा गुरुवारी ठेवलेला कार्यक्रम रोज असायला हवा, कारण आम्हाला बौद्ध धम्माच्या शिकवणीची नितांत गरज आहे, है की नाही? म्हणून या ठिकाणच्या संयोजकाचे सर्वप्रथम मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो, आभार व्यक्त करू इच्छितो, कारण अलीकडच्या काळामध्ये आमची बौद्ध विहार सुद्धा या मोबाईल टेक्नॉलॉजीच्या व्हॉट्सअप फेसबुकच्या काळामध्ये आता ओस पडल्यासारखी झाली, नाही का? आता हा जो चिवचिवाट आणि झगमगाट आहे तो सुद्धा कमी झाला, नाही का? आणि म्हणून हा झगमगाट, हा चिवचिवाट, हा एकी आणि हे संस्काराचं मार्गदर्शन केंद्र होणं काळाची गरज आहे. कारण आम्ही पाहतो पोलीस स्टेशन असो की समाजामध्ये असो, सगळ्यात जास्त वादावादी, भांडणं, तंटे, कंप्लेंट केसेस या आमच्याच माणसाच्या जास्तीच्या आहेत. आणि ह्या कमी करायच्या असतील तर या बाल मनापासून संस्कार होणं काळाची गरज आहे. म्हणून भंतीजी हे आमचे धर्मगुरू आहेत, हे आमच्या डोक्यामध्ये बिंबवणं खूप महत्वाचं आहे. आमच्या समाजाला सुद्धा धर्मगुरू आहेत ही संकल्पना भंतीजी लोकांच्या डोक्यात नाहीये, बरोबर आहे की नाही? परंतु भंतीजी सारख्या धर्मगुरूंना आपण सातत्याने बोलवणं काळाची गरज आहे, कारण आपले धर्मगुरू भंतीजी कोणीही असो, त्यांच्याकडे बौद्धिक आणि वैचारिक एवढी पातळी जबरदस्त आणि खंबीर आहे की या देशातील नव्हे तर जगातील कुठल्याही धर्मगुरूंना चॅलेंज करण्याची बौद्धिक क्षमता आपल्या धर्माच्या बौद्ध गुरुकडे आहे. आणि म्हणून आम्ही अशा धर्मगुरूंना आमच्या सातत्याने आणणं काळाची गरज आहे. आज भंतीजी आपल्याकडे बीडहून इथपर्यंत आले, जवळपास 3 तासांचा प्रवास करून आज आपल्यामध्ये ते आलेले आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यागाचं मूल्य करावं तेवढं कमी आहे, परंतु आम्ही गोंधळ घालतो, ते कुठून आले, कशा अवस्थेत आले याचा विचार आम्ही करणं गरजेचं आहे. त्यांच्या मागं पुढे कोणीच नाहीये, त्यांचा त्याग हा आपल्यासाठी आहे, समाजासाठी आहे, याचं भान आम्ही ठेवणं काळाची गरज आहे, है की नाही? म्हणून आमचा धम्म हा जगात सर्वश्रेष्ठ असलेला हा धम्म आहे आणि त्या तत्वज्ञानाची, 22 प्रतिज्ञाची, बुद्धवंदनेची आमच्या या बाल मुलांपासून ते सगळ्यांनाच काळाची गरज आहे, है की नाही? म्हणून आम्ही भंतीजी सारख्या धम्मगुरूंना सातत्याने बौद्ध विहारात आणणं काळाची गरज आहे. मित्रो, आज आमची नवी पिढी जी आहे ती कुठेतरी राजकारणाकडे भरकटत चाललेली आहे. आज आम्ही जयंतीच्या वेळी पाहतो बॅनरवरती बाबासाहेबांच्या फोटोच्या बरोबरीने नेत्याचे फोटो लावले जातात, लावले जातात का नाही? प्रत्येकाचा गॉडफादर वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा बाप वेगळा आहे आणि मूळ बापाला विसरत चालले लोक. आम्ही गेल्या वर्षी बातमी छापली होती की बाबासाहेबांच्या आणि महापुरुषांच्या बरोबरीनं फोटो लावायची या भूतलावर कोणाचीच लायकी नाही, है का नाही? तरी आमचे कार्यकर्ते ही घोड चूक करतात, करतात की नाही? बॅनर लावताना आपण स्वतःला प्रश्न विचारा, आमच्या बाबासाहेबांच्या, तथागत भगवान गौतम बुद्धाच्या, रमाईच्या बरोबरीने फोटो लावायची अवकात कोणाची आहे का? जोपर्यंत या धर्तीवर, या भूतलावर सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाची कोणीही बराबरी करू शकत नाही. आणि आमची नवतरुण पिढी मात्र त्यांच्या गॉडफादरला खुश करण्यासाठी मात्र आमच्या बाबासाहेबांच्या बरोबरीने फोटो लावायची चूक करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, बरोबर आहे? आणि हे थांबण्यासाठी आमच्या या कार्यकर्त्यांना भंतीजी सारख्या धम्मगुरूंची नितांत गरज आहे, त्यांच्या मार्गदर्शनाची नितांत गरज आहे.
बरोबर आहे की नाही? जेव्हा आम्ही ह्या बातमीचा दणका लावला आमच्या चॅनलवरती, तेव्हा टावरच्या परिसरामध्ये जे बॅनर लागले होते त्यातल्या बऱ्याचशा बॅनर लोकांनी फाडून टाकले, ज्यांनी की त्यांच्या गॉडफादरचे फोटो लावले होते. हे परिवर्तन खूप महत्वाचं आहे आणि ते झालं पाहिजे, आहे की नाही? त्यानंतर आम्ही पत्रकारितेचं काम करत असताना गेल्या अनेक वर्ष या लोकांचे बातम्या लावण्यामध्ये घालवलं. आम्ही गेल्या 4-5 वर्षामध्ये आमच्या बातम्याचा टर्निंग पॉइंट चेंज केला. काय टर्निंग पॉइंट चेंज केला की आम्ही समाजाच्या बातम्याला प्राधान्य देण्यासाठी आम्ही अग्रक्रम दिला. काय बदल होतो ते पाहू म्हणून आम्ही समाजातल्या अनेक बातम्याला प्राधान्य देण्याचं काम केलं. मिलिंदनगरला एक स्मशानभूमी व्हावी, अनेक वर्षापासून त्या ठिकाणचा संघर्ष चालू होता. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, आम्हाला धमक्या आल्या लोकांच्या किंवा तुम्हाला ऑलरेडी भीमनगरला स्मशानभूमी आहे, मग मिलिंदनगरला तुम्हाला स्मशानभूमी कशाला हवी आहे? आम्ही सांगितलं का लोकसंख्येच्या वस्तीच्या मानाने आम्हाला तिकडे स्मशानभूमी असणं गरजेचं आहे. तिथल्या लोकांना 5 किलोमीटर येणं अवघड होतं, नाही का? आणि मग तीही बातमी आम्ही वाजवली आणि इथल्या नगर परिषद प्रशासनाने भीमनगरला ती स्मशानभूमीसाठी जागा दिली. दावतपूरला असंच एक बौद्ध विहारासाठी मोकळी जागा आहे, जवळपास 2.5 एकर जागा आहे. तिथल्या एका शिक्षकाने सांगितलं की सर, ही 2.5 एकर जागा बौद्ध विहाराची जागा आहे, परंतु आपशातला हेवादावे आणि राजकारणामुळे ती जागा पडून आहे आणि मग तुम्ही त्या जागेला पत्रकार म्हणून भेट द्या, त्या जागेचं काहीतरी सोनं होईल. मग आम्ही आमचा कॅमेरा माईक घेऊन तिथे गेलो. 2.5 एकर जागा परळी तालुक्यात बौद्ध विहारासाठी कुठेच नाहीये. आम्हाला खूप छान आणि भारी वाटलं, परंतु आमच्या राजकारणातल्या हेवादाव्यामुळे ती जागा पडून होती. त्या ठिकाणी मागा मोलाचं लोखंड गज पडलेली होती, विटा होत्या, सिमेंट होतं, परंतु केवळ आपसातल्या मतभेदामुळे ती पडून होती. आणि मग आम्ही त्यावेळेस सुद्धा इथली बातमी उचलून धरली आणि समाजाला आवाहन केलं की इथे जागा आहे, विहार बांधण्यासाठी मटेरियल आहे आणि मूर्ती नाही. समाजातल्या दानशूर व्यक्तींनी या जागेकडे लक्ष द्यावं आणि या जागेचं सोनं करावं, कारण ती जर जागा एखाद्या दगड मोड्यावाल्या देवधर्मावाल्यांची जागा असती तर कदाचित तिथं मोठं विहार झालं असतं, परंतु ते बुद्धिस्ट लोकांचं विहार आहे आणि आमच्यातच कुठेतरी विसंगती आहे आणि म्हणून ते विहार होत नाही. ही बातमी जेव्हा आम्ही वाजवली दावतपूरची, एक 8-15 दिवसांनी त्याच गावातल्या एका धम्मबांधवाने त्या जागेसाठी 5 लाख रुपये दिले आणि तिथलं काम सुरू झालं. मित्र, परळी शहरामध्ये आपल्या ओनली बुद्धिस्ट लोकांच्या 16 गल्ल्या आहेत. कधी तुम्ही मोजल्यात का?
खाली नागसेननगर है ना, थर्मल जवळचं, ते पार इकडे रामनगर. आमच्या 16 गल्ल्या आहेत. 16 गल्ल्यामधला समाज बांधव, 16 गल्ल्यातली कार्यकर्ती, किती मोठी ताकद आहे आमची, बरोबर आहे की नाही? परंतु आम्हीच एक नाहीये, आम्ही एकमेकामध्ये नाहीये, आम्ही विखुरलेले आहे. आणि म्हणून आमची माणसं मग परक्या व्यक्तीला गॉडफादर मानतात. परंतु जेव्हा ही ताकद एक होईल, जसं पूर्वी पॅन्थरच्या काळामध्ये होती नाही का, पॅन्थरच्या काळामध्ये लोक टार देत होते पॅन्थरचे कार्यकर्ते म्हणले. आजही पॅन्थर सारख्या चळवळीची खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. त्या काळातलं संघटन, त्या काळातली एकी, समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची जी भूमिका होती ती अफलातून होती. त्या चळवळीने साहित्यिक, कलाकार, पत्रकार तयार केले आणि त्या चळवळीच्या नंतर अशी चळवळ आपली उभा राहिलीच नाही. आमचा समाज हा गटातटामध्ये विखरून गेला, है की नाही? आणि मग राजकारणालाच सर्वश्रेष्ठ आमचे कार्यकर्ते मानायला लागले, बरोबर आहे. आणि मग आदर राजकारणी त्यांची अनेक उत्पन्नाची सोर्स असतात, आमच्या कार्यकर्त्याचा कुठेच उत्पन्नाचा सोर्स नसतो, तरी हे राजकारणामध्ये उड्या मारतात. सगळ्याच राजकारणामध्ये भलं होत नाही. आणि म्हणून आमची उद्योगधंदे असणं काळाची गरज आहे. आम्ही उद्योगधंदे केले पाहिजेत, कोणता उद्योग केला पाहिजे हे सांगणारा डायसवर स्टेजवर उभा राहून असलेला एकही नेता आम्ही पाहिला नाही. मी हमेशा भाषणात म्हणतो की पत्रकार म्हणून मला अशा नेत्याची तलाश आहे की जो माझ्या समाजाला सांगेल की बाबा तू या रस्त्याला चल, तू हा उद्योगधंदा कर, भविष्यात तू कोट्याधीश होशील, लखपती होशील, करोडपती होशील, तुझ्या हाताखाली लोक कामं करतील, है ना. आमचे लोक येतात, भाषणं ठोकतात आणि ते त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या तुंतुना वाजवतात, 17ची 60 गट, नाही का. आणि मग आमची धम्म चळवळ असेल, आमची राजकीय चळवळ असेल, ती पुढे जात नाहीये, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आमची एकी जी आहे, आमची धम्म चळवळ आहे, ती अभेद असणं गरजेचं आहे, है की नाही? आम्ही अनेकदा पाहतो आमचा निळा ध्वज, आमचा पंचशील ध्वज जातीवाद्यांच्या सभामध्ये असतो, जातीवाद्यांच्या कार्यक्रमामध्ये असतो. मला खूप ग्लानी होते, मला खूप त्रास होतो जेव्हा आमचा निळा ध्वज जातीवादी पक्षांच्या सभांमध्ये आमचीच कार्यकर्ते घेऊन जातात. आपल्याला लाज वाटत नाही का? आमच्या निळ्या झेंड्याचं, आमच्या पंचशील ध्वजाचं पावित्र्य काय? आम्ही कोणाच्या सभेमध्ये आमचा निळा झेंडा घेऊन चाललो आहे की नाही? त्यांचे झेंडे आपल्याकडे असतात का?
है ना, वेगवेगळ्या कलरची. मग आमचे जी झेंडे या जातीवाद्यांच्या कळपात का? हा कार्यकर्त्यांनी, या नवतरुण पिढींनी स्वतःला प्रश्न विचारावा, विचारलाच पाहिजे, नाही का? कारण निळा झेंडा आणि आमच्या पंचशील ध्वजामध्ये एवढी ताकद आहे. माझ्यासारखा मरकुडा असलेला पत्रकार जेव्हा गळ्यामध्ये निळा ध्वज घालून येणार, कोण्याच भडव्याची हिंमत होणार नाही माझ्या नादी लागायची. खरं आहे का नाही? खरं आहे का नाही? एवढी ताकद आमच्या या निळ्या झेंड्यामध्ये आहे. आणि म्हणून आमचा हा निळा झेंडा, आमचा पंचशील ध्वज, आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाबांनो, या जातीवाद्यांच्या कळपात घेऊन जाऊ नका. त्याचं पावित्र्य आपण राखणं काळाची गरज आहे, आहे की नाही? गेल्या वर्षी मी आपल्या भीमनगरमध्ये समोरच्या विहारामध्ये आलो होतो, तिथे भाषण केलं होतं. तिथे मोकिंद जगतकर या बाबाने बाबासाहेबांवरती गीत गायलं होतं, पाण्यास लागली आग. खूप भारी आवाज आहे त्यांचा, पहाडी आवाज आहे. बेबीच्या देठापासून गातात, त्या काळातलं गीत ते गातात. ते गीत आम्ही स्पेशली आमच्या चॅनलवरती टाकलं, पाण्यास लागली आग. आणि त्या गाण्यासाठी गेल्या 15 दिवसाखाली पुण्याच्या एका उद्योजकाने मला फोन केला की सर, गेल्या 15 वर्षापासून मी हे गाण्याचे शब्द आणि गाणारा माणूस शोधतोय, मला काही सापडलं नाही. मी लहान होतो तेव्हा या गाण्याचे बोल आणि शब्द माझ्या कानावर पडायचे, तेव्हापासून मी हे गाणं गुणगुणतोय. युट्यूबवर मी आतापर्यंत 15 वर्ष सर्च करतोय, मला हे काही गाणं सापडलं नाही आणि हे गाणं मला तुमच्या चॅनलवरती सापडलं. याच भीमनगरचे तेच बाबा मोकिंद जगतकर, ज्यांच्या गाण्यासाठी एक माणूस गेल्या 15 वर्षापासून शोधत होता. अशी माणसं आपल्या समाजामध्ये आहेत, ती टिकली पाहिजे, जगली पाहिजे, त्यांच्या ज्ञानाची किंमत आम्ही केली पाहिजे. मित्र, गेल्या 2-4 वर्षापूर्वी आम्ही युट्यूबवरती चॅनल सुरू केलं आणि मग हे चॅनल चालू करताना आमच्या समोर एकच दृष्टिकोन होता, जे काय असेल ते समाजासाठी. एका दिवशी रस्त्यावर मुस्लिम समाजाची लोक बाबासाहेबांचं गीत आपल्या टावरला गाऊ लागली, लाल दिव्याच्या गाडीला ते गाणं गाऊ लागली. मी माझ्या मुलाला सांगितलं, कबीरा, आज आपला कॅमेरा या गायक लोकांकडे वळव. हे जे बाबासाहेबांचं गाणं जे म्हणायले ते अफलातून म्हणायले, बेबीच्या देठापासून म्हणायले. त्यांच्यासोबत असलेल्या ज्या महिला आहेत त्या ढोल भारी वाजवतात, नाही का, धनाधन ढोल वाजवतात त्या, आहे का नाही? आणि मग आम्हाला ते खूप भारी वाटलं, बाबासाहेबांचं गीत मुस्लिम समाजाची लोक गात आहेत. आणि मग त्यांची 2 गाणी आम्ही शूट केली, ती गाणी आम्ही युट्यूबवर टाकली. आज त्या गाण्याला 20-20 लाख व्ह्युअर्स आहेत, 20 लाख, not a joke. आणि आज संबंध देशातून लोक मला वेगवेगळ्या भाषेतून फोन करतात, सर आम्हाला या लोकांचा फोन नंबर द्या.
या वर्षभरामध्ये किमान हजारिक लोकांची मला फोन आली असती की सर या गायक लोकांचे आम्हाला फोन द्या. मी स्वतःला प्रश्न केला, मुस्लिम समाजाची लोक टावर पशी बसतात आणि खुलेआम बाबासाहेबांची गीतं गातात, राजा राणीच्या जोडीला 20 लाख माझा समाज त्याला पाहतो आणि त्यांचा कार्यक्रम ठेवण्यासाठी संबंध महाराष्ट्रातून वेगवेगळ्या बोली भाषा असलेली लोक मला फोन करतात, सर आम्ही त्यांना पैसे द्यायला तयार आहोत, त्यांना मदत द्यायला तयार आहोत, त्यांची कार्यक्रम ठेवायला तयार आहोत. मी विचार केला, असा गायक माझ्या समाजामध्ये असता तर त्याला किती पैशाची कमाई झाली असती. मुस्लिम समाजाचा गायक माणूस, त्याचे गाणे आम्ही युट्यूबवरती टाकली. तर सांगायचं तात्पर्य असं की आमच्या नवतरुणाकडे अशा पद्धतीची जर कला असेल तर आजच्या 21व्या शतकातील टेक्नॉलॉजी आहे जी युट्यूब फेसबुक आहे, याच्यावरती जर त्यांनी त्यांची कला सादर केली तर नक्की त्यांना सुद्धा टर्निंग पॉइंट मिळू शकतो. बरोबर आहे की नाही? आपण झुंजर चित्रपट पाहिला असेल नागराज मंजुळेचा, बाबासाहेबांचं त्यांनी एकच गीत शूट केलंय. या देशातल्या 85% बहुजनांनी नागराज मंजुळेला डोक्यावर घेतलं एक गाण्यासाठी घेतलं की नाही? एवढी मोठी ताकद आमच्या भीमगीतांमध्ये आहे. आणि नागराज मंजुळेचा चित्रपट हिट झाला आणि या चित्रपट सृष्टीतील भल्या भल्या डायरेक्टर लोकांचे इंडिकेटर लागले. बाबासाहेबांचं गीत आणि नागराज मंजुळे सांगितलं की या गोरगरिबांच्या वस्त्यामधील मुलांच्या हातामध्ये दगड दिला तर त्यांच्या हातामध्ये एवढी मोठी ताकद असते की एखादा प्राणी सुद्धा एका फटक्यात मारू शकतात. तीच ताकद यांच्या हातामध्ये जर चेंडू दिला तर जगातील विश्वातील फास्टर बॉलर हे लोक निवडू शकतात. इतकी मोठी ताकद आपल्या मनगटात आहे. ही ताकद जर आम्ही योग्य दिशेने योग्य रस्त्याला जर लावली नक्की त्याचं चीज होतं. परंतु ही ताकद दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की आमच्यातल्या आपसामध्ये, भांडणामध्ये, एकमेकाचे पाय ओढण्यामध्ये, एकमेकाला संपवण्यामध्ये आम्ही वापरतो. म्हणून हे लोक अदर कास्टची लोक आमची प्रेरणा घेऊन चित्रपट काढून करोडो रुपये कमवतात. आम्ही मात्र एक तुझे मी बघतो, तू माझी बघतो, इथेच आम्ही संपवतो, नाही का? हे आम्ही बंद केलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? त्याच्या अगोदरचा आपण चित्रपट पाहिला जय भीम, अनेक भाषेमध्ये डब झालेला. त्या फक्त चित्रपटाचं नाव जय भीम होतं, मध्ये बाबासाहेबांचा विषय काहीच नव्हता, फक्त बाबासाहेबांच्या कायद्यानुसार लढणारा वकील होता, बरोबर आहे. आणि फक्त चित्रपटाला नाव जय भीम होतं, म्हणून तो जय भीम नाव असलेला चित्रपट अख्ख्या देशाने डोक्यावर घेतला. आमचे मात्र नोकरदार लोक जय भीम म्हणायला लाजतात. अशा लोकांसाठी हा जय भीम चित्रपट म्हणजे त्यांच्या गालावर खूप मोठा तमाशा आहे, नाही का?
खूप मोठा तमाशा आहे. म्हणून आम्ही बेबीच्या डेटापासून जय भीम म्हणलंच पाहिजे, लाजलं नाही पाहिजे, कारण ती आमची प्रेरणा आहे, ऊर्जा आहे, नाही का? आणि म्हणून बोलण्यासारखं बरंचसं काही आहे मित्रांनो. बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. आम्ही म्हणतो ॲट्रॉसिटी, ॲट्रॉसिटी काय आहे, आहे की नाही? किती लोक याचा अभ्यास करतात. ॲट्रॉसिटी मी असं म्हणेल की बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये दिलेलं एक हुकमी हत्यार आहे. टर भेटत अधिकारी, टर भेटत जातीवादी, हा एक कलम बाबासाहेबाचं रद्द करण्यासाठी या देशातील जातीवादी लोकांनी मोर्चे आणि आंदोलन केले होते. विचार करा, बाबासाहेबांनी आम्हाला काय हत्यार दिलं होतं, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून या ॲट्रॉसिटीच्या एका एका कलमाचा आम्ही अभ्यास केला पाहिजे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यावर तो अधिकारी असो, तो जातीवादी असो, आपला दुश्मन असो, त्याला जामीनचं प्रावधान ॲट्रॉसिटी मध्ये नाहीये. किती मोठी ताकद आहे. आणि म्हणून आम्ही आमची नशा, आमची झुंज कायद्याचा अभ्यास करून वापरली पाहिजे. जेव्हा आम्ही कायद्याने लढू तेव्हा त्याची ताकद आम्हाला कळेल, है ना? आमचे लोक जातीवाद्याच्या कळपाजवळ आपसात लढतात, है ना? परंतु जेव्हा आम्ही बाबासाहेबांच्या कलमाच्या हत्याराने लढू तेव्हा ती मेंदूमधली नशा आणि ताकद कुछ और आणि वेगळीच असणार आहे, नाही का? आणि म्हणून असे कार्यक्रम सातत्याने व्हावे. इथील संयोजकांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला पुन्हा पुन्हा बोलवा. मी व्यापारी आहे, मी उद्योजक आहे, मी पत्रकार आहे. माझ्या स्किलचा कुठलाही उपयोग कधीही लागत असेल मला अर्ध्या रात्रीचा आवाज द्या. बोलण्यासारखं खूप आहे. आपल्याला भंतेजीचंही या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचंय, म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांची रजा घेऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साप्ताहिक मानपत्राचे संपादक बालासाहेब जगतकर तसेच बुद्धवंदना संघ सुगंधकुटी बुद्धविहार जगतकर गल्ली मित्रमंडळ व निलेश जगतकर, दिनेश जगतकर, रोहित जगतकर यांच्यासह मित्रपरिवारांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास बहुसंख्य महिला, तरुण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Parli.